श्रीरामप्रेमी रामभक्त प्रवीण धार्मिक यांनी पंचमुखी हनुमान मंदिर बिल्लोरी नागपूरहून सायकलनं अयोध्येला प्रवास करण्याचा संकल्प सोडलाय. त्यांच्या कन्हानमध्ये पांधन रोडवरील श्री चंद्रिका बाजार हनुमान मंदिर पंच कमिटी आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. शनिवारी प्रवीण धार्मिक यांनी पंचमुखी हनुमान मंदिर बिल्लोरी नागपूर येथून अयोध्येच्या दिशेनं सायकलनं प्रवास सुरू केलाय. त्यांच्या या धार्मिक आणि उत्साही प्रवासादरम्यान दुपारी त्यांचे कन्हानमध्ये आगमन झाले. पांधन रोडवरील श्री चंद्रिका बाजार हनुमान मंदिर परिसरात मोठ्या संख्येनं भक्तगणांनी त्यांचे फुलांच्या वर्षावानं आणि फुलांच्या माळा घालून आणि जय श्रीराम जय श्रीराम अशा घोषणांनी स्वागत केलंय. यावेळी प्रवीण धार्मिक यांनी श्री चंद्रिका बाजार हनुमान मंदिरात दर्शन घेतले आणि उपस्थित भक्तगणांचे आभार मानले. त्यांनी सांगितले की त्यांच्या या प्रवासाचा उद्देश अयोध्येतील प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेणं असून त्या दरम्यान ते बागेश्वर धाम येथेही दर्शन घेणार आहे. या स्वागत समारंभाला पंच कमिटी आणि सकल हिंदू समाजाच्या प्रमुख सदस्यांसह मोठ्या संख्येनं भाविकांनी हजेरी लावली. या प्रसंगी पंच कमिटीचे श्यामबाबू पिपलवा, अंकुश बहादुले, शिवाजी कोकुडे, बबलू तिवारी, विजय पारसकर, सुमित शर्मा, श्रीकांत पिपलवा, महेंद्र भुरे, लकी भैस, गंगाधर अवचट, खानचोटे गुरुजी, अशोक गिऱ्हे, बबलू ओमरे, शुभम बावणकर, सुजल यादव, ओम यादव, शिव यादव, अनुराग महल्ले, ऋषभ बावणकर, हितेश राजपूत, यश गजभिये, कन्हैया ठाकूर आणि अनेक भक्तगण उपस्थित होते. रामभक्त प्रवीण धार्मिक यांच्या या सायकल प्रवासाला प्रेरणादायी उपक्रम म्हणून पाहिलं जात असून त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. GarjaMaharashtra24 News करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी GarjaMaharashtra24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.